पुणे येथील कोंढवा परिसरात एका बावीस वर्ष तरुणीवर डिलिव्हरी एजंट बनून घुसलेल्या व्यक्तीने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली गट आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने डिलिव्हरी एजंट असल्याचं भासून पीडितेच्या अपार्टमेंटमध्ये प्रवेश केला पीडितेने डिलिव्हरी स्वीकारण्यास नकार दिल्यावर त्याने तिच्या चेहऱ्यावर स्प्रे फवारले त्यानंतर लैंगिक अत्याचार केला अत्याचार केल्यानंतर नराधमाने सेल्फी काढला त्यावर मी परत येणार असा मजकूर लिहिल्याचा आरोप आहे पीडितेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे अनेक पथके स्थापन करण्यात आली असून फॉरेन्सिक तपासणीसह सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत दे दे का। घटना काय आपण काय गुन्हा दाखल केलाय आणि आ... सध्याची तूर्तस परिस्थिती पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेचे कलम चौसष्ट सत्याहत्तर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास निर्भया वयवर्ष बावीस ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटी मध्ये फ्लॅट मध्ये एकट्याच होत्या तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाही आहे मी पेन विसरलो कृपया आपण पोच द्या रिसिट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला त्याचा तपास चालू आहे सर आरोपीने मुलीच्या पाठीवरती सेल्फी काढला टेक्स्ट लिहून ठेवलाय त्याच्याबद्दल नेमकी काय माहिती मी पुन्हा येईन असं त्यांना म्हटलंय नेमका हा सगळा प्रकार काय या बाबतीत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती फॉरेन्सिक एक्सपर्ट बोलवण्यात आलेले होते त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईल ही आम्ही तपासलेला आहे आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेला आहे की मी पुन्हा येईल आणि जर ही घटना सांगितली केली तर मी सदरचा फोटो व्हायरल करेल सरपंच काढला असा आणि माहिती आहे या बाबतीत निर्भया ह्या साडेसात नंतर शुद्धीवर नसल्यामुळं त्या बाबतीत त्या निश्चित सांगू शकल्या नाहीत परंतु फोरेन्सिक एक्सपर्ट्स यांच्याकडून आम्ही त्या ठिकाणी कोणता स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापरलं जेणेकरून त्या बेशुद्ध पडल्या याबाबत विश्लेषणार्थी ठोस माहिती आपल्याला निर्भया ह्या काल घरामध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ राहतात परंतु भाऊ हे गावी गेले असल्यामुळं काल त्या घरी एकट्याच होत्या काय मुलगी का, पीडित मुलगी जी आहे ती नेमकी करते काय आणि दुसरी गोष्ट ही सोसायटी गेटेड कम्युनिटी आहे सीसीटीव्ही आहेत सगळीकडे आरोपी आयडेंटिफाय झालाय का तुम्हाला आ, निर्भया या आ, ब, नगर येथील एका खासगी कंपनीमध्ये नोकरी करतात आपण म्हणता ते बरोबर आहे त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नोंद घेतली जाते त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जे डिलिव्हरी बॉय आला होता त्या त्याबाबत ही आमचा अधिक तपास चालू आहे तर आरोपीची ओळख पटली का तो कुठून आला होता कुठल्या कंपनीत होता ज्या कंपनीकडनं तो आला त्यांच्याशी आपण काही संपर्क साधला का त्याच्याविषयी अजून काय माहिती आहे या बाबतीत आरोपी निर्भयाच्या ओळखीचा होता किंवा यापूर्वी भेटलेत का किंवा याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे मोबाईलमध्ये जे फोटो डाटा मिळालेला आहे त्याचंही विश्लेषण चालू आहे आमची जवळपास दहा पदक आरोपीच्या मागावरती आहे निश्चितपणे आरोपीला लवकरच अटक करून अगदी बरोबर आहे त्या सोसायटीचे एंट्री सीसीटीव्ही फुटेजेस आम्ही हस्तगत केलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण तपासाच्या अनुषंगानं चालू आहे वय किती होतं आणि हा म्हणजे त्याच्या संदर्भात कुठल्या गाडीने आला होता काय माहिती नाही याबाबत अधिक तपास चालू आहे तब्येत कशी आहे निर्भयाची निर्भयाची तब्येत ही स्टेबल आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत त्याचबरोबर आमचे महिला अधिकारी त्यांच्यासोबत निर्भया महाराष्ट्रातली का महाराष्ट्राच्या बाहेर निर्भया ह्या महाराष्ट्रातीलच आहेत जॉबकरिता आणि भावाचं पुण्यात शिक्षण चालू असल्यामुळं कोंब्यातील एका सोसायटीमध्ये राहतात कधीपासून पुण्यात पुण्यात सर या सगळ्या केसमध्ये एक अम्बिग्युटी आहे हा आरोपी येऊन बरोबर त्याच फ्लॅट मध्ये कसा शिरला किंवा काय त्याच्याबद्दल काही तपासामध्ये समोर आलंय का की आधी काही पाळत ठेवून हा गुन्हा करण्यात आलेला आहे जिथे एंट्री घेतली जाते तिथे त्यांना कुठल्या फ्लॅटमध्ये जायचं होतं याबाबत काही माहिती दिली का याबाबत आम्ही अधिक माहिती घेत आहोत कारण आपण जसं म्हणताय की आरोपीनं काही त्या ठिकाणी रेकी केली होती का किंवा काही पूर्वीची ओळख होती का नेमके त्याच परिसरातील नेमके त्याच सोसायटीतील आहेत याबाबत आम्ही माहिती घेऊन तपास चालू आहे डिलिव्हरी बॉयचं कुठल्या कंपनीच्या माध्यमातून आला होता त्यांच्याकडे काही चौकशी झाली का तिथंच पार्सल तिने मागवलं होतं का हे पण काही याबाबत आम्ही निर्भयाकडे चौकशी करत आहोत अंदाजे वय अंदाजे साधारणतः सदर सम हा पंचवीस ते तीसच्या च्या वयोगटातील असावा आयडेंटिफाय त्याबाबत आमची पथक काम करत आहेत लवकरच आम्ही आरोपीला अटक करण्यामध्ये येतो दहा पथक यावरती लगेच रात्री दीड वाजल्यापासून यावरती आमचं कामकाज चालू आहे लोकनायक न्यूज